पालक व विद्यार्थ्यांनी शाळेला लावले कुलूप, रस्त्यावर उतरून केले आंदोलन. चंद्रपूर जिल्ह्यातील पंचायत समिती सिंदेवाही अंतर्गत येत असलेली चारगाव जिल्हा परिषद शाळेच्या पालक व विद्यार्थ्यांनी एकोणतीस जुलैला शाळेला कुलूप लावले व रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे संबंधित प्रशासन हादरलेलं आहे. शाळेला एकच शिक्षक बरेच दिवसांपासून असल्याने विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याचे बोलले जात आहे. बऱ्याच दिवसांपासून शिक्षकांची मागणी केली तरी परंतु शाळेला शिक्षक न मिळाल्याने हे आंदोलन करण्यात आले. चारगाव जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक मेडिकल सुट्टीवर गेल्याने गेल्या महिनाभरापासून एक शिक्षक वर्ग शिकवत आहे. जोपर्यंत दोन शिक्षक शाळेला देत नाही तोपर्यंत शाळेला कुलूप लावून ठेवू अशी भूमिका पालक व सरपंच अस्मिता कवठे यांनी घेतली.
मी या गावची सरपंच आहे आणि आम जिल्हा आमच्या शाळेमध्ये अठ्ठावीस मुले आहेत आणि सर एक महिना झाला ते सुट्टीवर आहेत, मेडिकल सुट्टीवर आहेत आणि इथं कोणीतरी एक शिक्षक येते आणि काहीतरी शिकवून जाते. मुलांना काही म्हणजे स समजत नाही त्यांना. तर आम्हाला दोन शिक्षकाची नियुक्ती पाहिजे. जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शाळेला टाळा लावून ठेवू.
आंदोलनाची माहिती मिळताच शिक्षण विभागाचे अधिकारी गावात आले. तोंडी आश्वासन आणि पोलिसांच्या मध्यस्थीने दोन ते तीन तासानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनाची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सागर महल्ले हे घटनास्थळी आले. शिक्षण विभागाचे केंद्र प्रमुखही गावात आले. केंद्र प्रमुखांनी शाळेला कायमस्वरूपी शिक्षक देण्याचे आश्वासन दिले. या आश्वासनानंतर शाळेचे कुलूप उघडण्यात आले.
मान्य करायला तयार आहे. आपणही समजून घ्यावं, कारण आपल्याकडे शासनाच्या वेळोवेळी येणाऱ्या या अशा परिस्थितीमुळे आपल्याकडे फुलफिल स्टाफ नाही. या केंद्रात म्हणा का कुठल्याही आठही केंद्रामध्ये आमच्याकडे स्टाफ नाही आहे, ॲडजस्टमेंट सुरू आहे.
मॅडमला या ठिकाणी तुम्ही आता लेखी सूचना दिल्या होत्या असं म्हणत आहात, पण मॅडम आज न येण्याचं कारण काय?
मॅडमचं आता ते दुसरे जे शिक्षक होते ते तीन दिवस येऊन गेले.
हं.
सोमवारपासून शिक्षण परिषद झाली, त्या मॅडमला हे सांगितलं की तुम्हाला सोमवारपासून येणे येऊ जाणे आहे, तुम्ही त्या ठिकाणी शाळेमध्ये जायचं आहे.
हं. हो.
मॅडम आल्या, पोहोचल्या.
हं.
आता मॅडम आलेले आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही एक एक वर्षासाठी हा पूर्ण सत्र काढण्यासाठी त्यांच्या नावाने एक डेप्युटेशन दिलं जाईल. आजचा जो प्रसंग घडला हा आता त्या चुकीमुळे त्यांचं घडलेला आहे आणि वास्तविक पाहता अशा प्रकारे व्हायला नाही पाहिजे, आम्ही मान्य करतो. आणि अशा प्रकारे असा कुठलीच तक्रार यापुढे येणार नाही याची मात्र खबरदारी आम्ही स्वतः.
बघा.